नमस्कार मित्रांनो, तुमचं वय किंवा तुमच्या घरातील कोणाचं वय हे साठ वर्ष आहे का आणि तो पेन्शनधारक आहे का? तर आजची ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्वाची आहे, कारण की आज आपण पाहणार आहोत Life Certificate म्हणजेच जीवन प्रमाणपत्राबद्दल. दरवर्षी पेन्शन धारकांना पेन्शन घेण्यासाठी जीवन प्रमाणपत्र सादर करणं अतिशय महत्वाचं असतं, पण यासाठी कार्यालयात जाणं, बँकेच्या चकरा मारणं हे खूप त्रासदायक वाटतं. आरोग्याच्या अडचणीमुळे बऱ्याच जणांना वेळेवर प्रमाणपत्र सादर करता येत नाही आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या पेन्शनवर होतो. पण आता काळजी करू नका, सरकारने यावर चांगला तोडगा काढला आहे. तुम्हाला आता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी कोणत्याही बँकेत किंवा कार्यालयात जाण्याची गरज नाही. ती आता पूर्णपणे डिजिटल झाली आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या घरी बसून सहज प्रमाणपत्र सादर करू शकता. कसे ते संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात सोपा मार्ग म्हणजे जीवन प्रमाण पोर्टल. हे सरकारचं अधिकृत पोर्टल आहे, जिथून तुम्ही तुमचं प्रमाणपत्र ऑनलाईन सादर करू शकता. त्यासाठी तुम्ही जीवन प्रमाण ऍप हे मोबाईलमध्ये डाउनलोड करा, आधार क्रमांक द्या आणि बायोमेट्रिक फिंगरप्रिंट डिव्हाइसद्वारे प्रमाणीकरण करा. तुमचं प्रमाणपत्र काही सेकंदातच ऑनलाईन सबमिट होतं. ओटीजी केबल वापरून फिंगरप्रिंट स्कॅनर थेट तुमच्या मोबाईलला जोडता येतो. नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये सरकारने डाकियाद्वारे Digital Life certificate घरपोच सेवा सुरू केली आहे. डाक विभाग आणि इंडिया पोस्ट पेमेंट बँक यांनी मिळून ही सुविधा दिली आहे. फक्त तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये फोन करा आणि डाकिया थेट तुमच्या घरी येऊन तुमचं जीवन प्रमाणपत्र डिजिटल पद्धतीने घेऊन जाईल. ना रांगा ना धावपळ, सगळं घर बसल्या. बारा सरकारी बँकांनी मिळून डी एस बी नावाची सेवा सुरू केली आहे. या ऍपद्वारे तुम्ही बँक प्रतिनिधीला घरपोच बोलावू शकता. तो येऊन तुमचं प्रमाणपत्र डिजिटल स्वरूपात सादर करून देईल. ही सुविधा ज्येष्ठ नागरिकांसाठी एकदम उपयोगी ठरते. डाक विभाग आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने मिळून पोस्ट इन्फो ऍप तयार केला आहे. या ऍपच्या मदतीने देखील तुम्ही आधार आधारित बायोमेट्रिक प्रक्रिया पूर्ण करून प्रमाणपत्र जमा करू शकता. ही सेवा विशेषतः ग्रामीण भागातील पेन्शन धारकांसाठी अतिशय उपयुक्त आहे. जर तुम्हाला डिजिटल प्रक्रिया अवघड वाटत असेल तर तुम्ही थेट नामनिर्दिष्ट सरकारी अधिकाऱ्याजवळ प्रमाणपत्र सादर करू शकता. तो अधिकारी तुमचं सत्यापन करून प्रमाणपत्र स्वीकारतो आणि विभागात पाठवतो. You I D A I ने आणलेली ही सर्वात आधुनिक सुविधा आहे फेस ऑथेंटिकेशन सिस्टीम. यामध्ये तुम्हाला बोटांचे ठसे द्यायची गरज नाही. फक्त मोबाईल कॅमेराद्वारे चेहरा स्कॅन करा आणि तुमचं प्रमाणपत्र सबमिट झालं समजा. ही सुविधा त्या लोकांसाठी उपयुक्त आहे ज्यांच्या बोटांचे ठसे ओळखता येत नाहीत. या सर्व सुविधांमुळे पेन्शन धारकांचा आता वेळ वाचतो, प्रवासाचा त्रास टळतो आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पेन्शन वेळेवर मिळते. ही संपूर्ण पायरी डिजिटल इंडियाच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे. सरकारचं उद्दिष्ट म्हणजे प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला घर बसल्या सेवा उपलब्ध करून देणं.
आता तुम्ही कुठेही असाल, गावात, शहरात किंवा परदेशात, तरीही तुमचं प्रमाणपत्र तुम्ही काही मिनिटातच सादर करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्वाची आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणी पेन्शनधारक असेल तर त्यांना ही माहिती अवश्य पाठवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.